घरकुल बांधकामासाठी 2,50,000 रुपये अनुदान. महाराष्ट्र शासन व सामाजिक न्याय विभागामार्फत रमाई आवास योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना घरकुल शौचालय बांधकामासह 1,32,000 रुपये प्रति घरकुल अनुदान. डोंगराळ अथवा नक्षलग्रस्त भागातील लाभार्थ्यांना घरकुल शौचालय बांधकामासह 1,42,000 रुपये प्रति घरकुल अनुदान. शहरी भागातील लाभार्थ्यांना घरकुल शौचालय बांधकामासह 2,50,000 रुपये प्रति घरकुल अनुदान. रमाई आवास घरकुल योजनेचा उद्देश अनुसूचित जाती नवबौद्ध समाजातील लाभार्थ्यांना स्वतःच्या जागेवर नवीन घर बांधण्यासाठी अनुदान देणे अथवा कच्च्या घरातील जागी पक्के घर बांधण्यासाठी अनुदान देणे. सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्याचे राहणीमान उंचावणे, मनरेगा माध्यमातून लाभार्थ्यास 90 दिवसाचा रोजगार उपलब्ध करून देणे, स्वच्छ भारत मिशन अंतर्गत लाभार्थ्यास शौचालय बांधण्यासाठी स्वतंत्र अनुदान. रमाई आवास घरकुल योजनेसाठी पात्र लाभार्थी. सदर योजना अनुसूचित व नवबौद्ध प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी आहे. सदर लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा 15 वर्ष रहिवासी असावा. लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न ग्रामीण भागातील लाभार्थ्यास 1,20,000 रुपये, नगरपालिका भागातील लाभार्थ्यास 3 लाख रुपये, महानगरपालिका भागातील लाभार्थ्यास 3 लाख रुपये. रमाई आवास घरकुल योजनेअंतर्गत देण्यात येणारा लाभ. ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना घरकुल शौचालय बांधकामासह 1,32,000 रुपये प्रति घरकुल, डोंगराळ अथवा नक्षलग्रस्त भागातील लाभार्थ्यास घरकुल शौचालय बांधकामासह 1,42,000 रुपये प्रति घरकुल, शहरी भागातील लाभार्थ्यास घरकुल शौचालय बांधकामासह 2,50,000 रुपये प्रति घरकुल. रमाई आवास घरकुल योजनेसाठी नियम व अटी. लाभार्थी इतर कोणत्याही गृहनिर्माण योजनेचा लाभ घेतलेला नसावा. लाभार्थी कुटुंबातील एकाच व्यक्तीस सदर योजनेचा लाभ मिळतो. लाभार्थी नगरपालिका भागात तसेच महानगरपालिका भागात असल्यास 7.5% लाभार्थी हिस्सा घेण्यात येतो, मात्र ग्रामीण भागातील लाभार्थ्याकडून हिस्सा घेतला जात नाही. रमाई आवास घरकुल योजनेसाठी लागणारे कागदपत्रे: जात प्रमाणपत्र, आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, बँक पासबुक झेरॉक्स. रमाई आवास घरकुल योजनेसाठी अर्ज कोठे करावा? रमाई आवास घरकुल योजनेच्या अधिकृत पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज करावा. त्यानंतर लाभार्थ्यांची निवड त्यांच्या भागातील ग्रामपंचायत अथवा नगरपालिका अथवा महानगरपालिका यांच्या मार्फत केली जाते.